हम्म, चुकलं म्हणा. नमस्कार, आम्ही आपल्या घरी आहे
नमस्कार, चमत्कार.
आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण दर काय माहित
बोला. हा, आपण केस विंचरणे बघा किती भारी आहे.
केस
केस विंचरण्याची एक मजाच वेगळी आहे. टकल्या, ए टकले, तुम्हाला कोण काय म्हणले? मी त्याला म्हणाली तर बारक्या पोराला तुम्हाला काय म्हणले?
कोणाला
आ
मी तुला टकला वाटलो म्हणजे टकला म्हणजे टक मला केस भरपूर आहेत, मला केस भरपूर आहेत, मी टक्कल मारलाय, मी स्वतःच्या मर्जीने मारलाय ते,
मी नाव घेतले का तुमचं? नाव घेतले का? आपण तुमचं नाव घेतलं तर बोला की.
पण मी स्वामींसाठी दरवेळेस केस दान करतो म्हणून मी टक्कल करतो.
मग तुम्हाला कुठं काय बोलले? तुम्हाला कुठं काय बोलली मी? मी माझं मी तर लेकराला बोलायली.
अहो पण हे केस विस विंचरायची काय गरज आहे माझ्यासमोर? कशाला एवढे दिवस कधी केस विंचरले तुम्ही?
मग मग केसाने विचारता राहिले एवढ्या दिवस.
हा, तुमचे केस कोण विचारत होतो पहिला? कोण विचारत होतं?
मग पण मित्रच होते ना, केसाला कंगवा तर लागत होता की माझ्या.
मग माझ्या केसाला काय आता, म्हणजे तुझं म्हणण्याचं काय की म्हणजे तू टकला झाला, तुम्ही संपला तुमचा केस म्हणा. पण
अहो तुम्हाला बोलले ना, उगा अंगावर ओढून घेत जाऊ नका.
मित्रांनो झालता विषय की अशा मुली माझ्या पाठीमागं लागत होत्या, सुंदर दिसत होतो तुम्ही, आणि त्यासाठी मी कटिंग केलं बरं का, माझ्या अंजलीचा विचार करून. मी लय मोठ्या मनाचा राजा आहे मी.
राजा टकला राजा,
तू का हसायला रे? तू का हसायला? तू का हसायला लागला? मी तुला म्हटलं का
टकला राजा तू, टकला राजा. दर का हात मिळू की टकल्या, टकला राजा तू, टकला राजा.
टकला
काय हो, काय झालं?
टकल्या म्हणली ना मला तू?
आज मला कोण म्हणलं?
तू टकल्या म्हणली ना मला? ए इकडे बघ,
अगं आता केस तर विचारता येतोय.
ए अंजे मला लय तो टकल्या बाळा, तू कंट्रोल घे, मी तुला चीट करत नाहीये, मी हा हनुमानला ओरडतोय. काय बाळा?
अहो हनुमान, मी हनुमान आहे.
हम्म ए
या बापरे, अ कसला कसला लेकराला रडवाला का तिकडे असं असतंय.
एक मग ये हे रडू नको रे बाबा, रडू नको, मला लय भान त्रास होतोय. अरे मी तुला पहिलाच म्हणलो की रे मी त्या, अरे लय भान कपटे रे अंजली बाई, का बस नादी लागू नको. गप गप गप.
राजा टकल्या गबस की टकल्या.
ओ अंजे तू मला बस का ओ ग नाही नाही गप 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 ओ गप.
अहो असलं का टकला घेऊन रडवाला लेकराला.
महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जे रे जे मला टकलं म्हणताय रे म्हणताय, त्यांच्या डोक्यावरचे केस सगळे गळून पडावे.
टकल्या टोकलो गो टकलो.
ठीक आहे, आम्हाला टकल्या म्हणण्यासाठी आम्ही काय तर आणलं होतं.
काय आणलेले मला पण दाखव.
आम्ही खूप काय कांच्यानी काय तर आणलं होतं. कांच्या म्हणली होती ना मग मला तू, कांच्यानी काय तर खायला आणलं.
कांचा
हा, तू हेच ठेवायचे शब्द, तू हेच शब्द ठेवायचे.
बाला बाला शैतान कसाला, बाला बाला शैतान कसाला.
बाला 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 बाला. शैतान का साला विला नाही आपण. आमचे भाऊजी जे आहेत ना एकदम चांगले आहेत, शैतान नाही आहेत आमचे भाऊजी लोक. आताच माझी बहीण गेली गावाला, माहित आहे ना
मी गाणं म्हणाले भाऊजींचं काय?
तुला? आता ठीक आहे, डन आहे ना तुझं? तू मला बाला बिला म्हणली ना, डन
मी तुम्हाला नाव घेऊन म्हणते, तुमचं नाव मला आहे का?
म्हणली ना तू, म्हणली ना तुम्हाला बाला बाला म्हणली ना तुम्हाला.
आ अ मी नाव घेऊन म्हणले का?
आता मी काय तर माझ्या बायकोला प्रेमाने काय तर आणलं होतं मित्रांनो खायला, दाखवतो तुला मी आता.
ओ
मित्रांनो आपण अंजलीसाठी एवढं छान आणलेलं आहे, तिला खूप आवडतं चकली, तर चकली एकदम आणलेलं आहे. बाला आमचं बघा, बाला बाला टकला ना आम्ही, बाला आहे आम्ही, अजिबात नाही.
अ नाही, तुमच्या पाया पडते मी, पाया पड, हा तेच पाया पडते मी.
अरे गो बाई बाई बाई, पाया खाली आहेत माझी, गुडघ्यावर नाहीत पाया, खाली पडा, नीट पडा. दर्शन नाही, दंडावत घाला, दंडवत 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 घाला, दंडवत दंडवत घाला.
आ धनु द्या की मग काका धनवट द्या की
नाही हो, दंडवत घाला लवकर, पडा पडा पडा. नाही हो, तसं नसतंय. तुम्ही मला बाल्या म्हणलंय, टकल्या म्हणलंय, पहिले पाया पडा, पडा खाली.
म्हणत नाही आपलं द्या.
अजिबात नाही होणार नाही, पाया पडा पहिले, झोपा खाली, झोपाचा खाली, पूर्ण झोपाचा पूर्ण.
झोपले.
हम्म, चुकलं म्हणाव हे असलं चुकलं कधी, मला वाटलं पाया पड म्हणून मी चुकलो तुला. उठा घ्या. बायको रडली माझी, मला दुःख वाटले म्हणून मी तिला देत आहे, घे बाळा.
टकल्या शैतान कसाला, मला मला शैतान कसाला.
ठीक आहे, तुम्ही आता तुमचे गुण दाखवले आहेत, तर मी अजून भरपूर काय काय खायला आणलेलं आहे. अजून एक भरणी आणलेली आहे, अजून एक भरणी आम्ही आणलेली आहे. <laughs> आता आम्ही गुणधर्म बघितलेला आहे, पलटापलटीचा कार्यक्रम बघितलेला आहे, आम्ही पलटापलटीचा कार्यक्रम बघितलेला आहे.
मला मला शैतान कसाला. बघ अजून काय काय आणलंय.
अजून काय काय आणलंय अजून तुम्हाला? हे आणलं होतं पण आम्ही देत नसतो आता. आता पूर्ण पाया पड, पाया पड, पाया पड, व्यवस्थित पाया पड तर देतो मी, व्यवस्थित पाया पड, पड पाया, पहिला पाया. नाही नाही, आता आता मी सोडू देत नसतो, आता मी आम्ही आता सोडू देत नसतो. चल
मिस्त्री तुटत्या, मिस्त्री तुटत्या.
मग पाया पड, पाया पड पहिला पाया. तोडू नको रे का बस.
नको रे, मिस्त्री घेऊन पळत रे. हा मिस्त्री खा आपण दोघं शांत बस.
ए तू रडल्यामुळे मी आत्ता सोडले ते. काय काय सांगालो? ए
आपण खाऊ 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 खाऊ.
अंजली, तुम्ही आम्हाला पहिला सॉरी म्हणा तर देतो.
ओ
सॉरी म्हण पहिलं. ए तू रडायची काय करू नको, त्याच्यामध्ये मिक्स आहे का तू? दोघं तुम्ही अर्धा अर्धा म्हणजे काय तुमचं ठरलंय का? ए, काय किती करतो बघा हो, घाया नुसतं नुसतं घाया प्लेअर आहे. आता बघा भरणी तर गप बसतं बघा. गप बस नाही तर असा मारीन ना.
टकल्या टकल्या
गप बस, गप रे, गप बस, नाही तर दिन कानाखाली गप. हम्म, गप बस. सगळे बघायला लोक. गप बस, गप बस. सापाने जीप काय काढा राहा करतो. गप बस, ए गप बस.
धर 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 बाला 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 शैतान कसाला काय बोला टकले महाराज टकले महाराज बोला. ऐ ऐ टकल्या
अंजली बाई तुम्ही जरा करू नका घाई, नाहीतर कानाखाली खचाल बाई.
नाही आम्ही टकल्यावर दिन गाणं खरी वाले
टकल्यावर दिन कानाखाली बाई. बर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो आता आपण काय करू माहितीये का, ह्या अंजली बाईसाठी बघा मित्रांनो मी किती जीव लावतो माझ्या बायकोला, मी काय काय खायला आणतो, एवढं सगळं एवढं प्रेम करून देखील नवऱ्याचं डोकं दुखतंय, नवरा त्रासात असतंय, जरा पण काळजी नाही हो नवऱ्याची.
काय करू?
काय सांगावं तुम्हाला.
ओ धावा डोकं दाबतो डोकं डोकं डोकं
Maxwell. It hit those practice
डोकं डोकं दाब डोकं दाब के.
ओ ताई तुमच्या लेकराला रडवाले बघा हिने.
ओ ओ ताई मी ना ओ का का ते लेकराला मारलो का माराले लेकराला लेकराला माराले बघा त्यांनी असं टाकलं टकलं डोकं दुखालय ना तुमचं बघ इकडं.
अव्वा अव्वा कसलं मारली, अव्वा ताई मारली बघा हिने आता लेकराला, बघा मारली बघा हिने आता, आता लेकराला मारली बघा. बाप रे कसलं मारली,
ओ डोकं दुखालय असं मार.
असं कसलं मारली लेकराला तिने.
from Maxwell. It hit those practice.
काय झालं तुम्हाला? बघू की इकडं बघू की इकडं. अहो डोक्यात पदर. ओ
म्हणजे का बसवले भान लागतं उघड्या केसावर,
उघड्या केसावर झाकून केस करा झाकून.
उघड्या डोक्यावर. हा
तुम्ही फक्त मी सांगितलं करायचा.
आतापर्यंत ते जे तू सांगते तेच करत आलो बाळा मी.
आता शेवटचं करा शेवट.
नाही करत, मला माहिती आहे तुमचं काहीतरी एकदम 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 फसके प्लॅन असते, आम्हाला माहिती आहे. दोन मित्रांनो माझा भाऊ आलेला आहे. मित्रांनो माझा भाऊ आलेला आहे. हे बघ तिने तिच्या ना हो, तिने तिच्या नातेवाईकांकडं मला टकले टकले म्हणून चिडवा लागले, लहान लेकराला घेऊन टकल्या म्हणाले. आता काय करायचं सांग, नुसतं तू सांग काय करायचं.
तर मी काय सांगू शकत नाही.
तू भावाची बाजू घेत नाही का?
नाही भाऊ टकलाय की
हो.
टकला आता केलाय.
मग आतेच की आता
केस आहेत की.
हा केस आहेत ना मला.
कुठं कसं आहे? हे केस आहे ती.
काय दोघींना असंच मारायला मला. काय करू सांग,
काय करता सांगा.
तू सांग, तू तू सांग की मी काय करू.
थांबा, मी तुम्हाला कसं आणते.
हा केस आण मला. माझा भाऊ जो आहे, तुझं सांग काय काय करतोस बाळा तू?
लँडस्केपिंगची कामं करतोय.
हा, आणि सगळं म्हणजे ऑल सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळं तू तूच करतो ना, राईट?
ऑल सोल सगळे
आणि एकदम होलसेल दरामध्ये. तुझा नंबर मी इथे मेन्शन करतो आणि मित्रांनो नक्की करा सोलापूरमध्ये असाल तर, आणि जेणेकरून अं, तुम्हाला कळेल एकदम होलसेल दरामध्ये असतं.
सगळे. हम्म.
सगळे आपले घरगुती माणसं असल्यामुळे पगार कोणाला दे- द- म्हणजे जास्त पडत नाही, म्हणजे देता अं, थोडक्यात सांगायचं म्हणजे की जे आपण कामगार लावतो, कामगारांना पेमेंट देतो, त्याच्यावर जास्त यांचं म्हणजे खर्च होतो. तर सगळे घरातले लोक असल्यामुळे पेमेंट द्यायची जास्त कोणाला गरज पडत नाही. त्यामुळे तुमचं सगळे जे लॉन वगैरे लावायचं असेल, नंतर काय असेल, झाडं लावायचं असेल, सगळे एकदम स्वस्त दरामध्ये होऊन जातात.
झाड.
माझे भाऊ आहे, मी असं कुठे ॲडव्हर्टाइजमेंट करत नाहीये, सहज सांगतोय कारण मला माहिती कमी रेटमध्ये होतं. हा, तर अं, खुशीमध्ये अंजलीबाईच्या पगारीमध्ये माझ्या भावाला तिनं खाय खायला, तुम्हाला खायला नाही, माझ्या पहिलं माझ्या भावाला द्या. हो दरिद्री माणसं. हा घे की खा. हा तर हा तर काय तुला पाहिजे होतं काय?
केस आणते मी तुम्हाला.
हा केस, ठीक आहे. हा ते तर नंतर माझ्या भावा माझ्या भावासमोर माझी कळा खाऊ नको, तुझी पाया पडतो बाय.
आणि तुम्हाला ऐक, मी काय खायला चांगलं तुम्हाला कसं जाईल की आणू नका, टकलं बनून घ्यायचं तुम्हाला, नाव ठेवून घ्यायचं का लोकांना?
नको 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 नको. माझी आदमी माझे भाऊ म्हणतील दादा तो आमच्या समोर किती सिंगमा असतो.
अहो नाही नाही, मी चांगलं केस आणून देते तुम्हाला.
हा माझा भाऊ ऐकतो ना, ऐक, लग्न करू नको, हे असं होतंय. हे बाय बाय मी पळापळीने बायकासून नाचवते, असं होतंय.
पळापळी पळापळी वाढते.
नाही काय करावं आता, एक टक्कल केलं आता. हा मित्रांनो
त्याला काय धरा, हे धरा.
घेतलं का? बरं चल मित्रांनो
बाला बाला शेत आता कोण तुम्हाला टकलं असं करत
नाही काढ काढ, नको नको.
असं असं करत असं करत असं असं करा तर तुम्ही असं असं
अरे भाऊ आलाय माझा, घरचे नातेवाईक आलेत, त्याच्यासमोर फैदे करून टाकायले सगळे. ए भाऊ कोणाला सांगू नको घरी जाऊ ना, असं कोणाला सांगू नको. अरे नको रे बाई, होय ना पण माहिती नाही, कोणाला सांगू नको. ए अंजली का बस ग,
असं करायचं, असं करा तर करा तर फक्त मूच आहे ना म्हणजे करायचे.
सांगले. ए तू पण काढायला फोटो काय यार तू सगळे, मग हरकत नाही हरकत नाही. चला मित्रांनो मी आता फोन ठेवते, चला झालं खुश. हा
फोन ठेवते आमची टकली बघा. हा आणि जिंक
आणि असंच तुम्ही हसत राहा, त्यासाठी आम्ही दररोज व्हिडिओ बनवू. दोन मिनिट तर थांब, ए, थांब का.
हा मी बोलते मग तुम्ही बोला.
हा बोल, ठीक आहे.
हा तर नमस्कार मित्रांनो, आमच्या टकल्याला बघून खुश व्हा, आनंदी व्हा. आणि काय हा
बरं मला पुढचं बोलू दे. आणि मित्रांनो शेवटचे जे बेल आयकॉन आहे त्याला म्हणजे तुम्हाला साईडला बेल दिसत असेल त्याला बेल दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून प्र थांब ग, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आमचं नोटिफिकेशन आले तुम्हाला कळेल की आम्ही व्हिडिओ टाकले आणि बघता येईल.
घंटा दाबा, घंटा घंटा दाबा.
सर्वांना नमस्कार आणि
येईल. नमस्कार नाही, धन्यवाद
बरं धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, बाय, नमस्कार.
हा नमस्कार.